आरक्षण गरिबीवर द्या, जातीवर नको, हे वाक्य आपण हजारो वेळा ऐकले. पण आज मी तुम्हाला काही नावं सांगणार आहे. Rohith Vemula, जितेंद्र मेघवाल, इंद्र मेघवाल, प्रणय पेरुमल आणि महाराष्ट्रातील काही घटना ज्या आजही आपल्या समाजात जातीय वास्तव्य उघड करतात. पहिला आपण जाणून घेऊया आरक्षणाचा मूळ उद्देश. पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट सांगितलं होतं, आरक्षण हे सामाजिक प्रतिनिधित्व शस्त्र आहे, गरिबी हटाव योजना नाही. कारण समस्या पैशात नव्हती, ती होती मानसिकतेत. Rohith Vemula त्यांनी एक पत्र लिहिलं होतं आणि त्या पत्रामध्ये होतं, माझा जन्म हीच एक दुर्घटना आहे. त्याचं पत्र अजूनही या व्यवस्थेला आरसा आहे. इंद्र मेघवाल, राजस्थान. फक्त पाणी प्यायचं होतं म्हणून ठार मारलं गेलं. इथं पैसा नाही, जात बघून शिक्षा झाली. दुसरा जितेंद्र मेघवाल, एक हुशार तरुण, पण मिशी ठेवली म्हणून त्याची हत्या करण्यात आली. काय गुन्हा होता त्याचा? का तो दलित होता म्हणूनच. प्रणय पेरुमल, तेलंगणा. प्रेम केलं, लग्न केलं आणि त्यासाठी जीव गमावला. जात पुन्हा जिंकली. आता महाराष्ट्राकडे वळूया. डॉक्टर आंबेडकरांची भूमी आहे महाराष्ट्र, पण इथेही जात अजून जिवंत आहे. फक्त शहरांचे नावं बदललेत. कोपरगाव, अहमदनगर, 2014. संजय जाधव, एक दलित युवक, फक्त आपल्या घराजवळून वरात गेली म्हणून मारहाण. जात अजूनही सन्मानाचा मुद्दा आहे. सोनई हत्याकांड, अहमदनगर, 2013. तीन तरुण, महेंद्र जाधव, सचिन जाधव आणि सतीश शिंदे. संपूर्ण गावासमोर त्यांना ठार मारण्यात आलं. कारण तेच, खालच्या जातीतले होते. खैरलांजी हत्याकांड, 2006. मीनल, प्रियंका आणि सुलोचना भोतमांगे. एका कुटुंबावर बलात्कार आणि हत्या, फक्त त्यांनी अन्यायाविरोधात आवाज उठवला म्हणून. हे प्रकरण भारताला हादरवणारं ठरलं. नांदेड, 2022 प्रकरण. एक दलित युवकाला मंदिरात प्रवेश केल्याबद्दल गावकऱ्यांनी चोप दिला. म्हणजेच 2025 जवळ आलं तरी मानसिकता 1800च्या दशकातलीच. मग आता यावर उपाय काय? जेव्हा जखम जात बघून दिली जाते, तेव्हा मलम पैसा बघून कसा चालेल? एक श्रीमंत दलितही दलित म्हणूनच ओळखला जातो, कारण पैसा सन्मान विकत घेऊ शकत नाही. लक्षात ठेवा, आरक्षण गरिबी हटाव योजना नाही, सामाजिक न्यायाचं शस्त्र आहे. या सगळ्या घटना सांगतात की अत्याचार पैसा पाहून नाही, जात पाहून होतो. म्हणून आरक्षण आर्थिक नाही, तर सामाजिक ओळखीवरच असलं पाहिजे. मित्रांनो, पुढच्या वेळी कोणी म्हणेल आरक्षण आर्थिक आधारावर द्या, त्यांना हे चेहरे दाखवा. जोपर्यंत समाजात ओळख ही आडनावाने होते, तोपर्यंत संरक्षण ही जातीवरच असायला हवं. यावर तुम्हाला काय वाटतं, कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत जय भीम, जय शिवराय.